shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार आणि आजपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. देशभरात navratri उत्सव हा अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. हा उत्सव दुर्गा देवीला समर्पित आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होणाऱ्या नवरात्र काळात शरद ऋतू असल्याने या नवरात्रीला शारदीय नवरात्र सुद्धा म्हटले जाते. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले. दहाव्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे नऊ दिवस देवीची पूजा केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस हे अतिशय महत्त्वाचे असतात. प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिले जाते. आज घटस्थापना केली जाणार आहे, तसेच अखंड दिवासुद्धा आपल्या घरामध्ये प्रज्वलित केला जाणार आहे. त्याचबरोबर हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. असं म्हणतात की नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि जेव्हा आपण काही प्रभावी सेवा उपाय करत असतो तेव्हा देवी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, तिन्ही सांजेला जेव्हा देवांची पूजा करतो त्याचवेळी आपल्याला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे आणि या दिव्याखाली ही जी एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती ठेवायची आहे.
सायंकाळी सहा वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत जो वेळ असतो तर ती वेळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि त्या वेळेला तिन्ही सांजेची वेळ असे म्हणतात. या वेळेमध्ये जर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल, आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, परंतु कष्ट आणि मेहनत करून आपल्याकडे पैसा येत नाही. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला जो आहे तर तो भेटत नाही. म्हणून आपल्या घरामध्ये सतत गरिबी जी आहे तर ती येत असते. आर्थिक पैशांच्या अडचणी येतात आणि कर्ज हे वाढत जातं. तसेच कधी कधी भरपूर कष्ट करतो, आपल्याकडे पैसासुद्धा येतो, परंतु आपल्याकडे आलेला पैसा हा टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा हा खर्च होत असतो. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही आणि म्हणून लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि स्थिर ठेवण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहे. तर पहा, तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी कितीही उपाय केले आणि जर तुमच्या घरामध्ये अस्वच्छता असेल, म्हणजे घरामध्ये नेहमी खरकटी भांडी पडलेली असेल, घर तुमचं स्वच्छ नसेल, तर तुम्ही कितीही उपाय केले तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही कधीच टिकणार नाही. कारण लक्ष्मीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे लक्ष्मी स्वतःहून जात असते, परंतु ज्या घरामध्ये नेहमी अस्वच्छता असते तिथे तुम्ही कितीही उपाय केले, कितीही सेवा केल्या, तिथे कधीही लक्ष्मी ही येत नाही. म्हणून आपल्या घरामध्ये स्वच्छता असणे हे खूप महत्त्वाचं आहे आणि हा जो सण आहे तर हा स्वच्छता सात्विकतेचे प्रतीक आहे. म्हणून आपल्याला सर्वप्रथम आपल्या घराची स्वच्छता नऊ दिवस आवर्जून ठेवायची आहेत. तसे तर आपले घर नेहमी स्वच्छ असावे, परंतु जर नसेल तुम्हाला शक्य तर नवरात्रीचे नऊ दिवस तुम्हाला तुमचं घर जे आहे तर ते स्वच्छ आवर्जून ठेवायचं आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. मग तुम्ही हा दिवा मातीचा किंवा पितळेचा, स्टीलचा, तांब्याचा, कुठल्याही धातूचा हा दिवा जो आहे तर तो घेऊ शकता. फक्त दिवा घेताना चांगला घ्यायचा आहे, कुठेही तुटलेला, फुटलेला किंवा चमटलेला, खराब झालेला असा दिवा घेऊ नका, नाहीतर याचं फळ देखील आपल्याला तसेच प्राप्त होत असते. म्हणून आपल्याला एक चांगला दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. यानंतरनं या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप हे लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण असा दिवा आपल्या घरामध्ये लावतो तेव्हा लक्ष्मी ही आपल्या घराकडे त्या तुपाच्या वासाने आकर्षित होत असते. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल, म्हशीचं असेल किंवा इतर कुठलं असेल तर ते तूप तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. परंतु ते तूप टाकल्यानंतर ना त्या तुपामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, जेणेकरून त्या तुपाचं पावित्र्य हे राखलं जातं.
यानंतर ना हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर एक प्लेट लागणार आहे आपल्याला. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद घ्यायची आहे. ती हळद त्या प्लेटमध्ये तुम्हाला संपूर्णपणे पसरवून घ्यायची आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. जरी तुमच्या घरामध्ये अखंड दिवा लावला जात असेल तर तो दिवा सोडून हा दिवा जो आहे तर तो दुसरा आपल्याला घ्यायचा आहे आणि दुसरा दिवा हा आपल्याला देवघरामध्ये लावायचा आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये विविध नऊ रंगांचे महत्त्व आहे. आजचा जो रंग आहे तर तो देखील पिवळा आहे. आज गुरुवार आहे आणि आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये पिवळ्या रंगाचे अतिशय महत्त्व जे आहे तर ते सांगितले जाते. पूजेमध्ये देखील हळदीचा वापर हा केला जातो. सुवासिनींना सुद्धा आपण हळदी कुंकू जे आहे तर ते लावत असतो. हळदीचा संबंध थेट गुरुग्रहाशी आहे आणि जेव्हा आपण असा हळदीवरती दिवा ठेवून आपल्या घरामध्ये लावतो तेव्हा लक्ष्मी साक्षात आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. आता हा दिवा लावल्यानंतर ना आपल्याला देवघरासमोर बसून एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला सदैव आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकतात. या दिव्याखाली जी हळद असणार आहे तर ती हळद तुम्हाला एका डब्बीमध्ये काढून ठेवायची आहे आणि जेव्हा तुम्ही कोणतं महत्त्वाचं काम करायला जात असेल तेव्हा त्या हळदीचा एक टिळक हा तुमच्या कपड्यावरती लावून जायचा आहे. यामुळे तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तसेच घरातील सुवासनी दररोज हळदी कुंकू लावत असतात तेव्हा त्या सुवासनीने कुंकवासोबत जी हळद असणार आहे तर ती तुम्हाला तुमच्या कपड्यावरती लावायची आहे. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला आज संपूर्ण दिवसभरामध्ये आपल्या देवघरामध्ये एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपल्या घरामध्ये झाकून ठेवायचं आहे. संध्याकाळी पाच नंतरनं ते पाणी तुमच्या देवघरामधून तुम्हाला उचलायचं आहे आणि संपूर्ण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये शांती नांदत असते. घरामध्ये काही क्लेश असेल, जसे की गृहक्लेश असेल किंवा इतर काही अडचणी असतील तर त्या नक्कीच निघून जातील. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला आज संपूर्ण दिवसभरामध्ये करायचा आहे. पहिला उपाय जो सांगितला तर तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. तसेच तुम्हाला आज आपल्या घराच्या मुख्य दरवाजेवरती हळदीने एक स्वस्तिकसुद्धा काढायचं आहे.
हे स्वस्तिक काढल्याने नकारात्मक शक्ती ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. या उलट घरात पॉझिटिव्हिटी एनर्जी जी आहे तर ती वाढत असते. आणि स्वस्तिक आपण जेव्हा हळदीने काढतो तेव्हा ते अतिशय शुभ मानलं जातं आणि घरामध्ये शांतता जी आहे तर ती नांदत असते. तर एक स्वस्तिक हळदीने आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती नक्की काढा, याचे तुम्हाला जास्तीत जास्त फायदे जे आहेत तर ते होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.